नाशिप्र मंडळ संचलित स्वर्गीय मिश्रीलाल भिकचंद छाजेड विद्यामंदिर येथे बालमहोत्सवाचे आयोजन करण्यात आले होते. दुसऱ्या दिवशी रंगभरण स्पर्धा तसेच बाल वारकरी भजनी मंडळ कार्यक्रम यावेळी संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात प्रमुख मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून करण्यात आली. शाळेच्या प्रांगणात शाळेतील विद्यार्थी, बालमंदिरचे विद्यार्थी तसेच इतर शाळेतील विद्यार्थी रंगोत्सव या स्पर्धेत सहभागी झाले होते. या कार्यक्रमासाठी प्रमुख अतिथी म्हणून किरण काळे, पत्रकार, Prabandhbhumi Maharashtra news, Vishnu Bolis, L I C agent तसेच नंदा भैयासाहेब चव्हाण, नंदकुमार दौंड महाराज कीर्तनकार, विजय परदेशी, शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब चव्हाण, अधीक्षक मुख्याध्यापिका सुनीता जाधव प्रमुख मान्यवर म्हणून उपस्थित होते. यावेळी शालेय समिती अध्यक्ष भैयासाहेब चव्हाण व विष्णू बोळीस यांनी मनोगत व्यक्त केले. यावेळी बालवारकरी मंडळ येथील विद्यार्थ्यांनी भजन गवळण सादर करत शालेय परिसरातील वातावरण भक्तिमय केले. त्यांना नंदू महाराज दौंड यांचे मार्गदर्शन लाभले. याचबरोबर शाळेतील शिक्षक Mule sir, Narale sir, Kulthe madam यांनी भजन सादर केले. इयत्ता पहिली क मधील विद्यार्थिनी कुमारी आत्मजा श्रीपाद मुळे हिने सुंदर गवळण सादर केली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन बुरकुल सरांनी केले. संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन आशा सोनवणे यांनी केले. त्याचबरोबर उपस्थित असणाऱ्या महिलांसाठी, पालकांसाठी लकी ड्रॉचे आयोजन करण्यात आले आहे. बाल महोत्सवास आजपासून उपस्थित असणाऱ्या पालकांमधून लकी ड्रॉ काढला जाणार आहे. या कार्यक्रमास पालकवर्ग, गावकरी, रिक्षाचालक, बालमंदिर शिक्षिका, प्राथमिक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी किरण काळे, नांदगाव.
प्राण. मागे म्हणा तुम्ही एकदा, तुम्हाला शिकून टाकतो गाणं. आला शाहिस्ते खान घ्यावया शिवरायाचे प्राण, आला शाहिस्ते खान घ्यावया शिवरायाचे प्राण.
आला शाहिस्ते खान.
आणि चार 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 बोटे उडविली, चार गाजली शिवबाची तलवार.
चार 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 बोटे शिवरायांची तलवार.
वाजव ना मोबाईल. अंफार भवानीचे उपकार, गाजली शिवबाची तलवार. आला शाहिस्ते खान घ्यावया शिवराया.